दादा, काय सांगाल आपण, सरपंच परिषदेकडून या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलन करण्यात आलं होतं, कशा प्रकारे सरपंचांचा या ठिकाणी प्रतिसाद भेटला आणि santosh Deshmukhांच्या कुटुंबांना न्याय मिळण्यासाठी आपली काय भूमिका आहे?
नाही, santosh Deshmukhांच्या कुटुंबियाला न्याय मिळवण्यासाठीच हे आजचं आंदोलन होतं. परंतु पंचायत राज व्यवस्थेमध्ये इतकी भयानक घटना यापूर्वी कधी घडली नव्हती. मसाजोगचं प्रकरण हे त्यांचं नाव संतोष आहे, पण त्या संतोषाच्या रूपाने सगळ्या सरपंचात आज असंतोष निर्माण झालेला आहे. कारण त्यांना ज्या पद्धतीने मारलं गेलं, ज्या पद्धतीने त्यांना किडनॅप केलं गेलं, आज त्यांचं सगळं कुटुंब उघड्यावर आहे. त्यांच्या कुटुंबाला न्याय मिळवून देण्यासाठी सरपंच परिषदेचा प्रदेशाध्यक्ष म्हणून मी, माझे सर्व सहकारी आणि राज्यातले आज मोठ्या संख्येने सरपंच आले होते, तर त्यांना आम्ही न्याय मिळवून देण्यासाठी रस्त्यावर उतरू. आणखी बरी सरकारने नाही गेलं तर आमच्या ज्या मागण्या होत्या की सरपंच जे देशमुख आहेत त्यांच्या मिसेसला 50 लाखापर्यंतची मदत करावी, त्यांना शासकीय नोकरीत घ्यावं, कुठल्या सरपंचावर हल्ला झाला तर त्या 353 लावण्यात यावा, कारण तो सरपंचसुद्धा शासकाचंच काम करतो ना ग्रामपंचायतमध्ये, तुम्ही ग्रामसेवकाला लावता, सरपंचांना लावत नाही. तर ह्या सगळ्या गोष्टीच्या संदर्भात आज आम्ही आंदोलन केलेलं आहे इथं.
आपण भाषणामध्ये एक गोष्ट बोललात की सरपंच देशमुख तुमच्या अत्यंत जवळचे होते आणि ते त्यांची ही घटना घडण्यापूर्वी 2-4 दिवसापूर्वी तुम्हाला भेटले होते. त्यांची बॉडी तुम्ही बघितली असेल हत्या झाल्यानंतर, ते फोटो बघून देखील बऱ्याच राज्यातल्या लोकांना हळहळ व्यक्त करतायत.
मीच होतो वाडी घ्यायला.
ते फोटो बघण्यासारखे नाही, तुम्ही स्वतःहून त्यांना बघितलं, काय ती परिस्थिती होती त्या ठिकाणची?
नाही, त्यावेळेस santosh Deshmukh, त्यांचे भाऊ धनंजय हे माझ्याकडं केजमधले सगळे सरपंच आले होते मला घरी भेटायला. आणि एक आपण चांगलं काम करू जिल्ह्यात, मी त्या जिल्ह्यातला आहे, बीडमधला आहे, त्याच्यामुळे मला तिथली सगळी परिस्थिती माहिती आहे. आणि ते गेल्यानंतर त्यांना केज तालुक्यामध्ये एक कार्यक्रम घ्यायचा होता सरपंच परिषदेचा, म्हणून ते आले होते, त्यांचे भाऊ धनंजय आले होते. आणि संतोष खूप चांगलं काम करणारे व्यक्ती होते. 19 पुरस्कार त्यांना मिळाले. मी बीडला सरपंच परिषदेचा एक मेळावा घेतला होता, कार्यशाळा घेतली, 1000 सरपंच त्याला उपस्थित होते आणि त्याचं नियोजन santosh Deshmukhांनी केलं होतं. पण मला ज्यावेळेस कळलं की santosh Deshmukhांची हत्या झाली, मी तिथं गेलो, रस्ता रोकत मी होतो, त्यांच्या डेड बॉडी मी बघितली, एक इंच जागा कुठं तिथं ठेवली नव्हती त्यांच्या. मग एवढी क्रूरता ह्या लोकात इथे कुठून, यांच्या पाठीमागं कोण आहे, का असं होऊ शकतं? इथं जातीचा विषय नाही. इथं बघितले तुम्ही, सगळ्या जाती धर्माचे सरपंच आहेत, सगळ्या पक्षाचे आहेत, इथं विषय तो नाही. आम्ही गावगाडवा चालवणारे सरपंच 18 प्रगट जातीच्या लोकांना घेऊन आम्हाला बरोबर चालवावं लागतं. आता थेट जनतेतून सरपंच आहे, काय भावकीतून होत नाही आता, किंवा एखाद्या गल्लीतून होत नाही, गावानी सरपंच निवडून दिलेला असतो. त्याच्यामुळं या सरपंचांनाही संरक्षण मिळालं पाहिजे आणि देशमुखांच्या कुटुंबियांना मदत झाली पाहिजे, यासाठी आजचं आंदोलन होतं.
आता या ठिकाणी स्वतः सुरेश अण्णा धस आपल्याला येऊन भेटून गेले, आपल्या सगळ्या सरपंचांना त्यांनी भाषण देखील केलं त्यांच्यासमोर. अजितदादा पवार आहेत, त्यांनी अजूनपर्यंत धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याबद्दल कुठलेही वक्तव्य केलं नाही. त्यांनी सांगितलं की चौकशी झाल्यानंतर आम्ही विचार करू, निर्णय घेऊ.
नाही, अजितदादांना म्हणावं तुमच्या खिशातच ठेवा राजीनामा, तुम्हाला जे करायचं ते करा. लोक तिकडे जातीवाद निर्माण व्हायला लागलाय, तुम्ही बघा सोशल मीडियावर काय परिस्थिती आहे, गावात कसं सरपंचांनी काम करायचं. धनंजय मुंडेंना आणखी पुढं कॅबिनेट होईन, त्याच्या पुढचं आणखी कोणचं पद द्यायचं ते द्या ना. पण लोकांच्या जर रोष असेल, त्यांच्यात आक्रोश असेल की हा हत्येचा तपास व्यवस्थित होणार नाही, मग मंत्रीपद म्हणजे काय लय मोठी गोष्ट आहे का? लोकांच्या समस्या म्हणजे लोकांच्या भावनेपुढं तुम्हाला मंत्रीपद मोठं वाटत असेल तर दुर्दैव आहे मग महाराष्ट्राचं.
देवेंद्र फडणवीस विधिमंडळाचे नेते आहेत, त्यांच्या हातामध्ये देखील पॉवर आहे की ते धनंजय मुंडेंना मंत्रिपदावरनं हटवू शकतात, पण असं न करता ते अजितदादांकडे चेंडू ढकलतात असं वाटतं का?
नाही, आता तो त्यांनी दोघांनी निर्णय घ्यावा काय घ्यायचा ते, कारण ते त्यांच्या पक्षाचे आहेत, हे मुख्यमंत्री आहेत. आमचं फक्त एवढंच म्हणे, आम्ही फक्त लोकांच्या भावना त्यांच्या कानावर घातल्यात, आमचं वैयक्तिक मत नाही, ते लोकांची भावना आहे की यांचं मंत्रीपद तोपर्यंत काढून घेतलं पाहिजे, अशी भावना आहे लोकांची. आणि त्यांनी जग जर सांगितलं तर की वाल्मिक कराड माझं सगळं करतो,
माझ्या अत्यंत जवळचे आहेत.
माझ्या अत्यंत जवळचे, आणि ते जवळचे आहेत ना, मी त्या जिल्ह्यातला आहे ना, मला माहिती आहे ना. एखाद्या पोलीस कर्मचारी सुद्धा आम्हाला येऊन म्हणतो मी वाल्मिक अण्णांना फोन केला आणि मग माझी बदली इथून तिथं होईल. ही काय प्रकार आहे? अहो SPला तोंडावर शिवाय देत होते लोक. ज्यावेळेस केजला मी होतो, त्यांची डेड बॉडी ताब्यात घेत नव्हते 2 दिवस, तेव्हा मी तिथं होतो. SPला म्हणजे किती वाईट बोलले लोक, पोलीस खात्याची नाचक्की आहे त्यावेळेस. परंतु आम्हाला अपेक्षा आहे देवेंद्र फडणवीस साहेबांकडून, ते सरपंचाचे पाठीराखे समजले जातात, आमच्या पाठीमागं खूप उभा राहिलेले आहेत. थेट जनतेतून सरपंच होण्यासाठी मी अनेक मोर्चे काढले, 9000 ग्रामपंचायतीचे ठराव आम्ही दिले होते या थेट जनतेतून सरपंच व्हायसाठी. हे वाटतं आम्हाला की ते करतील आता याच्यात काय ते.
कृष्णा आंधळे नावाचा एक आरोपी अजूनपर्यंत फरार आहे, सध्या तरी अजून पोलिसांच्या हातात आला नाही, ताब्यात आला नाही.
पुण्यात बघा म्हणा, पुण्यात बघा म्हणा, सगळे पुण्यात सापडते, तो बी सापडून पुण्यात.
माझा प्रश्न तोच आहे की सगळे आरोपी या केसमधले सगळे पुण्यामध्ये सापडलेत, आरोपींचा अड्डा झालाय पुणे.
अहो कोणीतरी ठेवलेले असतील ना, आरोपीचा अड्डा नाही, कुणीतरी त्यांना ठेवलंय पुण्यात. मग आमची ही आता मी मागणी तेच केली ना की ज्यांना आरोपीने संरक्षण दिलं त्यांना पण याच्यात घ्या ना गुन्ह्यात, त्यांना पण घेतलं पाहिजे या गुन्ह्यात, त्यांना पण सह आरोपी केलं पाहिजे. गाड्या कोणाच्या वापरल्या, पोलीस लोक कसं काय त्या SIT मध्ये ह्यांच्याच जवळचे आले, म्हणजे काय तुम्हाला गोंधळून ठेवायचं का सगळं? जात ह्या डोक्यातून काढूनच टाका विषय. जातीचा इथं विषय नाही, कुठल्या विभागाचा विषय नाही, विषय आहे की त्यांना ज्या क्रूर पद्धतीने मारला तो विषय. आणि santosh Deshmukh आहे, त्यांच्या जातीच्या माणसाला वाचवायला गेले होते का? ते तर दलित माणसाला वाचवायला गेले होते ना.
सर, या ठिकाणी जातीय रंग दिला जातोय, बऱ्याच लोकांकडनं असं सांगितलं जातं की बाबा स्वतः मनोजदादा जरांगे यांच्यावरती गुन्हे दाखल केले जात आहेत जबरदस्ती धरणे आंदोलन वगैरे करून, कुठेतरी म्हणजे जे आवाज उठवत आहेत त्यांचा आवाज दाबायचा प्रयत्न केला जातोय.
ते लाभार्थी आहेत सगळे, जे गुन्हे दाखल करायला लागलेत ना ते सगळे लाभार्थी आहेत यांचे, आणि म्हणून त्यांचा एवढा आक्रोश चाललाय, त्यांना अजून त्याच्यातून काहीतरी लाभ मिळवायचा आहे म्हणून चाललंय सगळं. खरा माणूस असेल, आता मी मराठा समाजाचा आहे, मी इथं आल्यानंतर वंजारी समाजाचे लोक मला जीव घालतात, तिथं आल्यानंतर आम्ही एकत्र राहतो सगळं. असं काही नाही ओबीसी मराठा, ही यांनी केलंय ओबीसी मराठा. सर्वसामान्य लोकांना चिड येते त्याची घटनेची त्या, आणि काय येऊ नये. मी म्हणतो कुठल्या समाजाचा मेला असेल तर तुम्हाला वाटत नाही का पत्रकार म्हणून की वाईट घटना आहे म्हणून? ते झालं पाहिजे त्याच्यात, असं मत आहे आमचं.
आरोपींना कुठल्या शिक्षेची मागणी करताय?
नाही, फाशीची शिक्षा झाली पाहिजे आरोपींना, दुसरी शिक्षाच नाही कोणची. त्यांच्या समोर दिसलं पाहिजे त्या दिवशी santosh देशमुखांची डेड बॉडी, त्यांना मारण्यानंतरचे सगळे जे आहेत ना, ज्यांनी मारलं, कसं मारलं, ही त्यांना त्या दिवशी दिसलं पाहिजे. त्याच्यामुळे त्यांना फाशीचीच शिक्षा, दुसरी शिक्षा देऊन santosh देशमुखांच्या आत्म्याला शांती लागणार आहे का? किंवा सरपंचांना आता बघा तुम्ही, असंतोष आहे सगळ्या सरपंचात.
त्यांच्या गावातून सुद्धा असले आहेत काही. काम कसं करायचं, कोणाला मिटवायला जायचं गावच्या प्रमुखांनी? आणि
अगदी शेवटचा प्रश्न, सगळे सरपंच आलेले या ठिकाणी, सरपंचाच्या मनामध्ये खास करून आपले beed जिल्ह्यातले सरपंच असतील त्यांच्या मनामध्ये कुठेतरी भीती निर्माण झाली या सगळ्या गोष्टीमुळे?
अहो, महाराष्ट्रातल्या सरपंचाच झाली, यांच्याच नाही. काय संरक्षण आहे सरकारकडून सरपंचांना? काय संरक्षण नाही. एक वर्ष झालं मानधन नाही सरपंचांचं. द्यावं त्यांनी, त्यांनी लवकर मानधन दिलं ना आम्हाला. 8-10 महिन्याचे राहिले, आम्ही सगळे दिवस santosh देशमुखांच्या कुटुंबियाला 1 महिन्याची मदत आव्हान करू आम्ही सगळ्या लोकांना की द्या म्हणून. काय हे सरपंच पद फक्त मानाचं आहे, दिवसभर अपमानच चालू असतो. फक्त मान लग्नात गेल्यावर तेवढं त्यांना एक फेटा बांधते. अहो, सकाळपासून कुणाची मुलगी बाळातीन झाली, कुणाची डेड बॉडी आली, ॲम्ब्युलन्सचे पैसे द्यावे लागतात. काय सरपंचांना मानधन आहे? 1,500, 2,000, 2,500, 5,000 असं मिळतंय. अजून नवीन डिक्लेअर केलं तर कुणाला मिळालं पण नाही. तर ते झालं पाहिजे असं मला वाटतं.
धनंजय मुंडे साहेबांचा रात्री सुरेश साहेबांनी एका इंटरव्ह्यूमध्ये सांगितलं होतं की धनंजय मुंडेंच्या बंगल्यावरती, शासकीय बंगल्यावरती ह्या खंडणीची डील झाली होती. या गुन्ह्यामध्ये, खंडणीच्या गुन्ह्यामध्ये धनंजय मुंडे साहेब इन्व्हॉल्ड आहेत असं वाटतं का तुम्हाला?
नाही, मला नाही, मी कशाला बोलव. ते धस साहेब आहेत वेगळे, धनंजय मुंडे आहेत. आम्ही आमचं सरपंच परिषदेचा विषय, त्यांच्या डील झाल्या का नाही झाल्या ते पोलीस बघतील, आम्ही कशाला सांगावं त्याच्यात.
तुमची इथली पुढची भूमिका काय आता न्यायासाठी?
नाही, आता आम्ही आमची न्यायासाठी भूमिका, आमच्याकडं सरपंच परिषदेचे आमचे उपाध्यक्ष आहेत, अजून काही तालुकाध्यक्ष स्वतः वकील आहेत, त्याच्यामुळे आम्ही न्यायालयीन लढाई लढू. जर नाही न्याय मिळाला तर सरपंच परिषद त्याच्यासाठीच आहे ना. सरपंच असू द्या, उपसरपंच, आजी माजी कुणी असू द्या, गावगाडा चालून आम्हाला गाव पुढे घेऊन जायचं ना, आम्हाला काय वाद घालत बसायचं का तिकडं? आणि beed जिल्ह्यातली ही दहशत संपली पाहिजे. खूप ही एकच खून नाही झाला, याच्या आधी कितीतरी खून झाले, ते पण उजेडात आले पाहिजे त्याच्या माध्यमातून.
हे दहशतीच्या मागे कोण आहे?
नाही, ते आता हे पोलीस लोक शोधून काढतील ना, आणि लोक तुम्हाला रोज सांगतात ना कोण याच्या मागे ते, मी सांगायची गरज काय.
ठीक आहे, धन्यवाद. हे होते सरपंच परिषदेचे नेते. खूप खूप धन्यवाद आमच्याशी चर्चा केल्याबद्दल.